नमस्कार, मी सागर सूर्यवंशी आणि आपण पाहताय egrampanchayat आपल्या स्तरावरील चॅनल. आपल्याला तर माहितीच आहे, कालच्या अर्थसंकल्पात मोठ्या जल्लोषात जाहीर केलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेत सगळ्याच महिलांना फायदा होणार नाही आहे. याचा अर्थ राज्यातील सर्व महिलांना 1500 रुपये मिळणार नाहीत, तसेच वार्षिक 18,000 सुद्धा मिळणार नाहीत, कारण सरकारनं या योजनेसाठी मोठ्या अटी व शर्ती घालून ठेवलेल्या आहेत. आता तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर तुमच्या कुटुंबातील एकत्रित शेती 5 एकरपेक्षा जास्त असेल तर तुम्ही अपात्र असणार आहे. तुमच्या घरामध्ये ट्रॅक्टर असेल तर चालेल, पण अन्य कोणती वाहनं असतील तर सुद्धा तुम्ही अपात्र असणार आहात. तसेच तुमच्या कुटुंबातील वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या वर असेल तर त्या महिलांना सुद्धा 1500 रुपये मिळणार नाहीत. अशा सर्व अटी व शर्तीचा आढावा आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहून घेऊयात. तसेच ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याची सुद्धा माहिती आपण देणार आहोत. तर पाहू शकता, पहा कोणत्या महिला पात्र असतील. तर यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. एक, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. 2, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला यासाठी पात्र आहेत. त्याचबरोबर पहा, किमान वयाची अट असणार आहे 21 वर्ष ते कमाल 60 वर्षापर्यंत महिलांचं वय असणं गरजेचं आहे. त्या महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत. पहा, सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. जर नसेल तर आत्ताच काढून घ्या. त्यानंतर पहा, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. ह्या झाला पात्र महिला. पण अपात्र महिला कोण आहेत का? तर पहा, आपल्या राज्यातील याच लोकांना फक्त आपल्याला 1500 रुपये मिळून जाणार आहेत. पण या अपात्र लिस्टमध्ये तुमचं नाव असेल तर मात्र तुम्हाला 1500 रुपये पासून वंचित राहावं लागणार आहे. तर पहा, कोणत्या महिला ह्या अपात्र असणार आहे. ज्यांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक आहेत त्या महिला अपात्र असतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकर करता आहे, कुटुंबातील सदस्य आयकर करता असेल तरी सुद्धा 1500 रुपये त्या महिलेला मिळणार नाही. त्यानंतर पहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित, कायम, कंत्राटी तसेच कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. त्याच पद्धतीने पहा, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणारे आर्थिक योजनेद्वारे रुपये 1500 पेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल तर अपात्र असणार आहे. पहा, तुम्हाला आणखीन कोणत्या योजनेतून राज्य सरकार तसेच केंद्र सरकारकडून 1500 पेक्षा जास्त जर अनुदान तुम्हाला मिळत असेल योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही या योजनेपासून वंचित असणार आहात. पहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार असतील तर ते सुद्धा अपात्र असणार आहेत. पहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत ते अपात्र आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकर पेक्षा जास्त जमीन असेल तरी सुद्धा ते अपात्र आहेत. पहा, सदस्यांची संयुक्तपणे जरी असली तरी तुम्ही अपात्र असणार आहात. कुटुंबातील रेशन कार्डावरील जी नावं आहेत त्यांच्या नावावरती मिळून टोटल 5 एकर पेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्ही अपात्र आहात. त्यानंतर पहा, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर, तवडा वगळून ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत. पहा, चारचाकी जी वाहने असतील, 4 व्हीलर कार असेल किंवा तुमच्याकडे टेम्पो असेल, फक्त ट्रॅक्टर वगळून ही अट आहे. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रबाबत निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता भासल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन यामध्ये मान्यतेने कार्यवाही बदल करतील असे सुद्धा यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रो, हे झाले पात्र महिला आणि अपात्र महिला. आता या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात हा व्हिडिओ संपताच इथे प्ले होईल, तो व्हिडिओ पहा आणि ती कागदपत्र तयार ठेवा. तसेच संपूर्ण GR, संपूर्ण व्हिडिओची माहिती सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे, तो व्हिडिओ जाऊन पहा. मोठा व्हिडिओ आहे पण संपूर्ण डिटेल्स वाईज देण्यात आलेली आहे. आता मित्रो, मोठ्या जल्लोषात ही योजना जाहीर केलेली आहे सरकारनं, पण या अटी शर्ती तुम्हाला मान्य आहेत का, याबद्दल तुमच्या काय कमेंट आहेत, कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा. धन्यवाद.